नाशिक परिवहन महामंडळाच्या सिटीलिंक बसमध्ये आपत्कालीन बटनाची सुविधा आहे. मात्र काही प्रवाशांकडून विनाकारण या बटनाचा वापर केला जातोय. इतर प्रवासी आणि कर्मचाऱ्यांना नाहक त्रासही सहन करावा लागतोय. याला चाप बसण्यासाठीच आता विनाकारण आपत्कालीन बटनाचा वापर केल्यास दंडात्मक कारवाई होणार आहे. वाहतूक पोलीस आणि वाहन चालकांमध्ये अनेक वेळा खटके उडल्याचं दिसतं. मात्र यापुढे दोघांनाही जबाबदारीनं वागावं लागणार आहे. याचं कारण म्हणजेच वाहतूक पोलिसांना त्यांच्या शरीरावरती लावण्यासाठी विमा विभागातून कॅमेरे देण्यात येत आहेत आणि या कॅमेऱ्यात दोघांमधील संवाद आणि दृश्य बंदिस्त होणार आहे. मुंबईत भटक्या कुत्र्यांप्रमाणे आता भटक्या मांजरींचंही सर्वेक्षण केलं जाणार आहे. भटक्या मांजरींची नेहमी संख्या पालिकेकडे नसल्यानं त्याबाबत उपाययोजना राबवता येत नाहीत आणि त्यातही इमारती झोपड्यांच्या अंतर्गत मांजरी राहत असल्यानं गणगा आणि गणना आणि त्यानंतर निर्बीजीकरण आव्हानात्मक ठरत आहे. माथेरानमध्ये सध्या पर्यटन हंगाम तेजीत आहे. मात्र वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं स्थानिकांसह हॉटेल व्यावसायिक हैराण झालेत. अनियमित वीज पुरवठ्यामुळे पर्यटन पर्यटन व्यवसायाला फटका बसतोय. तर याविरोधात नागरिकांनी मंगळवारी आंदोलन केलं आणि महावितरण अभियंत्यांनी मध्यस्थीनं आंदोलन मागे घेतलं गेलं. तापत्या उन्हात अंगाची काहिली होत असताना पंखे वातानुकूलित यंत्रांविना राहण्याची वेळच नवी मुंबईकरांवरती आलेली आहे. नवी मुंबईच्या गावठाण झोपडपट्टीसहच शहरी भागात सातत्यानं वीज खंडित होतीये आणि त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. रात्री अपरात्री विजेचा लपंडाव सुरू असल्यानं नागरिक हैराण आहेत. मुलुंडमध्ये घरगुती व्यावसायिक आणि औद्योगिक ग्राहकांना मार्च दोन हजार पंचवीस मध्ये चोपन्न पूर्णांक ब्याऐंशी कोटींची वीज देयकं ग्राहकांना देण्यात आलेली आणि त्यामधील त्रेपन्न पूर्णांक एकोणसत्तर कोटी रुपयांची वसुली झाली आहे. उर्वरित एक पूर्णांक तेरा कोटींची बिलं प्रलंबित आहेत. वेळेत बिल भरा अन्यथा नाईलाजास्तव वीज पुरवठा खंडित होईल असा इशारा महावितरणनं दिलाय.